तरी मला वाटतं पंधरा वीस मिनिटं लागणार. तो ना
पुढे
हो, आता रेस्क्यू तुम्ही आहे का?
टाकी खाली बघ, टाकी.
त्या टाकी खाली गेलाय. स्वरूपानंद जरा इकडं तिकडे तिकडं.
ना कुठं आहे? ना ना.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपल्या संघ श्रीकांत गाडगे, राहणार जाकापूर, हे सर्पमित्र आलेले आहेत आणि आपला लाडका सर्पमित्र गोल्या पण रेस्क्यू साठी आलेला आहे. काल त्यानं ताणून धामीन धरले, आज काय करतोय पाहूया. तुम्ही तो बघा साप कोणत्या जातीचा आहे. मालक कुठं आहे? आता फोन केली शुभम.
शेड तर काय
आणि त्यांच्या इथं आहे.
हे शुभम परीट म्हणून आहेत, यांनी मला कॉल केलेला होता. हे परीट सरांचं घर आहे इथं आणि इथं शेड मध्ये आलेला आहे तो साप. कोणत्या जातीचा आहे बघूया.
टाकीच्या खाली कर, टाकीच्या खाली.
नाग घेऊन आलो मी आले.
आणि हे अशा अडखळ असेल.
बरोबर टाकीच्या खाली गुंडाळून बसतोय.
तिकडच्या साईडला आहे, तिकडच्या साईडला.
बसतोय, गुंडाळून बसतोय.
एवढं लांब बोलवले आणि
थांबा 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 थांबा, तोंड चालू करा.
आमची जरा गडबड आहे काय?
थांबा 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 थांबा, काहीच करू नका. एक मिनिट.
सगळा पसारा काढा पहिल्यांदा ते.
ए पेंटनो.
नाही, इथनं जात नाही कुठं.
कुठं जातोय इथनं? एवढं कुठं जातोय? त्या साईड गेलं तर स्वरूपानंद तू तिकडे जा.
एवढ्यात जात नाही. बस तुझ्या तुझ्या अंगावर.
त्यांच्या मावशी लय मोठा आहे.
या साईडला.
स्वरूपानंद
हा? आलोच म्हणा.
स्वरूपानंद तिकडे चढेल.
मोठा आहे, मोठा आहे.
दहा मिनिट, दहा मिनिट, दहा मिनिट नका त्यांच्या.
स्वरूपानंद थांब.
ए, सरा बाजूला
कसं बघायला पाहिजे हा येत नाही त्याला इथं.
ते आम्हाला नाही बघायला.
व्यवस्थित फिरतो व्हिडिओ. ते चावत नसते ते.
चावते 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 ते पण चावत नाही.
स्वरूपानंद पुढे जाईल. मला काय होता?
होय.
हा मित्रांनो धामण जातीचा साप पकडलेला आहे. आणि ए स्वरूपाने त्यांचा हे आपल्या गेल्या कॉलला इथं बोरगाव मध्ये आलेलो होतो आणि यांनी मित्रांनो साप मारणारे होते पूर्वी आणि यांनी चांगलं काम केलेलं आहे सगळ्यांनी.
काका धरा ते.
ह्या बोरगाव गावात सापाचे प्राण वाचवलेले आहेत. हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. या जरी सापाची बाईट झाली तर काहीही होत नाही. आणि अशा रीतीनं यांचं आणि एकदा अभिनंदन. तुम्हाला कळलं हा साप आलेला?
हो हो, कळलं होतं, पण तुम्ही येणार होता ना, त्यामुळे धरलं
कळलं, बघितलं.
बघितला धामण ओळखला ना?
नाही त्यांनी.
आणि प्रत्येकाने असा साप ओळखावा.
त्यांच्या हातात द्या की. त्यांच्या हातात द्या, त्यांच्या हातात द्या की. त्याच्या हातात आहे.
आणि आता हे धरते साप, काय अडचण नाही. आणि त्या भिणाऱ्या मावशी बघा मित्रांनो, तिकडे कॉल कर रे मावशी.
मावशी आता जरा द्या फोटो काढा.
या मावशीनी चांगलं काम केलेलं आहे पहिला कॉल केल्यावर मित्रांनो, आणि या सापाचे प्राण वाचवलेले आहेत.
जरा काय करत नाही.
आमचा व्हिडिओ चालू जर मार.
पण ह्यानं काय होत
अशा रीतीनं विषारी आणि बिनविषारी साप लोकांना ओळखता आली पाहिजेत.
एकदम बरोबर आहे.
आणि अशा रीतीनं हा धामण जातीचा साप आहे, हा गोट्यात आलेला.
काय करत जा. अगं काय करत नाही, जा.
हे थोड्याच वेळात आपला सर्पमित्र गोल्या आणि हा अशा रीतीनं आपण याला थोड्याच अंतरावर
त्याची भीती जात नाही, जा. अरे धर एकदा शिकून. अरे लय भारी, नंतर अनुभव मिळत नाही.
आणि आपले
हात लाव की.
नाही, ते ते काय ते नाक धरणार आहे, नाक धरणार, नाक धरणार आहे.
सर्पमित्र श्रीकांत गाडगे त्याला पॅक करतील.
घातला. त्यात काय? नाग
जरा दाखवा की.
तुम्ही झोपणार नाही, तो नाग जरी बाहेर काढला ना पाहिला.